आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
सांगलीच्या कोड्याचे माळचं रहस्य, 150 वर्षांपूर्वी राणीने घातलेलं कोडं अजूनही अनुत्तरित. सांगली जिल्ह्याच्या मणेराजुरी हद्दीतील कोड्याचे माळ हे केवळ एक भूखंड नसून 150 वर्षांपूर्वीच्या एका रोमांचक कथेचं आणि अनुत्तरित रहस्याचं प्रतीक बनलं आहे. या माळावर राणीने दगड मांडून घातलेले एक ऐतिहासिक कोडे आजही संपूर्ण जिल्ह्याला भुरळ घालत आहे. या कथेनुसार सुमारे 150 वर्षांपूर्वी इचलकरंजी येथील तत्कालीन सरकारला एका राणीने दगडांच्या मांडणीतून एक गूढ कोडे घातले होते. राणीची अट अशी होती की जो हे कोडे सोडवेल त्याला मोठे इनाम मिळेल. इचलकरंजी राजाला हे कोडे सोडवण्यात यश आले नाही. या अपयशामुळे त्या राणीला सन्मानपूर्वक 12 एकर जमीन इनाम म्हणून देण्यात आली होती. ही ऐतिहासिक घटना या माळाला एक विशेष महत्त्व प्राप्त करून देते. आजही हे माळ त्याच कोड्याचे माळ नावाने ओळखले जाते. या भूभागावर असलेली दगडांची ती विशिष्ट मांडणी स्थानिक लोकांसाठी एक आव्हान बनली आहे. 150 वर्षांपूर्वी सरकारला जे कोडं सोडवता आलं नाही ते आजचे लोक सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. या ऐतिहासिक आणि गूढ स्थानाची माहिती संपूर्ण सांगली जिल्ह्यात पसरली आहे. त्यामुळे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून लोक हे ऐतिहासिक कोडे पाहण्यासाठी आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करण्यासाठी योगेवाडी येथे येत आहेत. अनेक लोक आपापल्या बुद्धिमत्तेचा वापर करून भूमितीचे नियम लावून किंवा ऐतिहासिक संदर्भातून या कोड्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र अद्याप कोणालाही हे रहस्य उलगडलेले नाही. हे कोड्याचे माळ आजही एका महान इतिहासाची आणि एका राणीच्या बुद्धिमत्तेची साक्ष देत आहे. योगेवाडी हा माळ केवळ एक पर्यटन स्थळ नव्हे, तर भूतकाळात दडलेल्या एका रहस्याचा दरवाजा आहे, जो सांगलीकरांना सतत आकर्षित करत राहील.
सध्या मी उभा आहे ही जागा आहे मणेराजुरीतील कोड्याचं माळ म्हणून कळवातनीचं कोडं या ठिकाणी. या कळवातनीच्या कोड्याचा फार मोठा इतिहास आहे आणि हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आता इथे काही नागरिक, स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मग काय सांगाल या कोड्याच्या संदर्भात, काय विषय आहे?
हा विषय असा आहे की कोडंही सोडवायचं आणि की बक्षीस घ्यायचं. हे इचलकरंजी सरकार होती, ते वर्षाला करमणुकीसाठी इथं मणेराजुरीत येत असत. आल्यानंतर इथं राहायचे एक दोन दिवस. मग त्या सरकारची करमणूक करण्यासाठी म्हणून कळवातीने घेत होती नाचकाम करणारी. मग ते इथं आल्यानंतर त्यांनी त्या कळवातीने सांगितलं, तुला काय पाहिजे म्हणून विचारलं. नाचल्यानंतर ती म्हणली, मी कोडं घालते ती सोडवा आणि मला हे वतन द्या काय ते. म्हणूनसाठी तिने इथे दगड रचून येऊन कोड तयार केलं आणि सरकारही आलेली होती. मग बघितलं त्यांनी इथे कोड्याचे माळ हे तर या ठिकाणी आखलेलं असल्यानंतर त्यांना ती सोडवायचा प्रयत्न केला सरकारनं.
ती अट पुरी झाली नाही. ही कोड ती सरकारला सोडवता आलं नाही. त्यामुळं सरकार म्हणले तुला काय पाहिजे ते माग. नंतर सरकारने बक्षीस जे 12 एकर राणीचं आहे होतं आहे काळं, तिथं ते रान तुला म्हणले अंधार खायला घे आणि तू वंश परंपरागत राहा.
ते नाव म्हणून दिलं, ते नाव म्हणून दिलं का?
हा इनाम म्हणून दिलं.
ते एका रस्त्याने गेलं का नाही त्या रस्त्यानं परत येता कामा नये असं ते कोड्याचं स्वरूप आहे. हे रस्ता कोडं सोडवत असताना आपण ज्या रस्त्यानं जातो त्या रस्त्याने डबल रस्त्याने यायचं नाही. मग तो आपण ही शेवटी जरी सुटलं तरी येताना बाहेर येताना हे मध्ये सेंटरला असंच ह्या कोड्याच्या एकाच रस्त्याने येतो. या कोड्याचं हे गणित आहे आणि ते आजपर्यंत कोणाला सुटलेलं नाही.
बरं, काय सांगाल आणि मग
आता याला काय काही लोकांनी ते फोटो काढून नेले, रेगा मारून नेल्या, फोटो काढून नेले, पण कोड काय कोण सुटलेलं नाही. फक्त ते बाईने सोडून दाखवलं त्यांना. आता कशा पद्धतीने दाखवली आता आपल्याला ती काही पद्धत माहिती नाही.
किती वर्षापूर्वीच म्हणजे किती साली असणार ते?
हे सर्व साधारण 150 वर्षापूर्वीच आहे इतिहास. जागीर होती, जागीर मणेराजुरी ह्या परिसरामध्ये असं घडलेलं आहे, म्हणून कोड्याचं माळ म्हणून प्रसिद्ध आहे.
यांचं नाव आता एक गुंडा तातोबा सुतार, वय वर्ष 91 आहे.
कुणाचं?
यांचं नाव गुंडा तातोबा सुतार, वय वर्ष 91 आहे, राहणार मणेराजुरी. हे मुख्याध्यापक होते योगेवाडीला, आता ते सध्या रिटायर्ड आहेत. आणि मी त्यांचा मुलगा आहे यशवंतराव कृष्णा कारखाना मोती रेठरे बुद्रुक आहे की नाही, कृष्णा कारखान्याला MD म्हणून आहे मी तिथं.
तर आपण पाहिलं की 150 वर्षापूर्वीचं ही घातलेलं कोडं अजूनही काही लोकांना सुटलेलं नाही. अजूनही लोक पर्यटक येतात, तिथं बघतात, फोटो काढून घेतात की सोडवण्याचा प्रयत्न करतात, पण अद्याप सुटलेलं नाही.
हा
पण तेव्हाच्या 150 वर्षापूर्वीच्या त्या राणीने जे काही त्यांना सोडून दिलं होतं आणि त्या राजांना ज्यांना घातलेलं जो कोडं घातलेलं होतं त्या व्यक्तिगत त्या राजांना सुद्धा सुटले नसल्यामुळे त्यांनी जवळजवळ इथं 12 एकर रान त्यांना इनाम म्हणून देण्यात आलं होतं.
12 एकर रान.
असं ही जगदविख्यात असणारं ही प्रख्यात अजूनही हिची प्रथा म्हणजे कोड्याचं माळ म्हणून हे प्रसिद्ध आहे. आणि इथं मला वाटतं सांगली जिल्ह्यातून किंवा महाराष्ट्रातून इथं लोक येत असतात, कोडं सोडवण्याचा प्रयत्न करत असतात, पण अद्यापही कोडं सुटलेलं नाही. M 24 तासासाठी मी दिलीप मोहिते, सांगली.